का एवढ्या जाळ म्हणजे तिकडले पन्नास आला आणि इकडला एकशे वीस किलो आले होते <laughs> तो ताकद से कोई मतलब नहीं होता। दिमाग से चलना पडता जब दिमाग से चलते तो टपक जाता है आदमी <laughs> माणसाच्या अंगात ताकद किती अशा उपशा डाव कसा मारता येईल ते फार महत्वाचं आहे आमची पार्टी दोन आमदाराची जरी असली तर एकटा बच्चूकडून शंभर आमदाराले कॉफी आहे आम्ही चीटपाट केल्याशिवाय राहत नाही सभागृहात कोण बसलाय कोण नाही बसलाय आम्ही त्याची चिंता करत नाही पण शेतकरी मला बाप आहे हे आमच्या डोक्यात नेहमी राहत नेता आमचा बाप होऊ शकत नाही आणि मग मित्र तुम्हाला आम्हाला सगळ्याच्या डोक्यात जात पाथ सगळं बाजूला ठेवून आता लढाई खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची लढता आली पाहिजे मजुराची लढता आली पाहिजे आज आम्ही सोयाबीनचे भाव पडले त्याच्यात तुमचा तालुका दुष्काळात आला नाही आणि तो एवढ्या वरते जाऊन बसला का पेला नाही तर बरा नाही तर पडला खाली त्या कापसाचे भाव पडले मागून सरकार बदललं पण धोरण बदलत नाही कुठल्याही पक्षाचं असू द्या भाजप असू द्या काँग्रेस असू द्या राष्ट्रवादी असू द्या मी सभागृहामध्ये नेहमी हे बोलत असतोय मी जरी शिंदे साहेबासोबत जरी असलो पण शेतकऱ्यासमोर शिंदे साहेब आम्हाला महत्वाचं नाही शेतकरी महत्वाचा आम्ही विधानसभेत सुद्धा बोलत असतो आम्हाला शेतकरी महत्वाचा आहे आणि त्यासाठी आम्ही काम करतोय तुम्हाला माहित असाल तर आम्ही जेव्हा या सगळ्या ग्रामीण भागातले प्रश्न घेऊन सभागृहात उभ राहतोय आणि एक तुम्हाला गोष्ट सांगतो भाषण संपवतोय का तुमच्या आमच्यावर अन्याय कसा होत ते आपण पाहिलं पाहिजे शहरातल्या लोकांना सव्वा लाखाचं घर योजनेचं नाव सारखंच आहे पंतप्रधान आवास योजना केंद्र सरकारची आणि ती योजना जेव्हा शहरात जातं ते अडीच लाखाचं घर देतं आणि गावात गेलं का सव्वा लाखाचं घर देतं हा आमचा अपमान आहे पैशाचा विषय नाही आहे आणि तो आम्ही खपून घेणार नाही तो येत्या निवडणुकीत जर त्याचा बदल केला नाही तर माझ्यासहित सगळेला हिचका दाखवावंच लागेल कोणत्या पार्टीच्या असू तर कारण हा अपमान आहे घर योजना सारखी आणि पैसे अल्लग अल्लग तर हा असं का होतं शहरातल्या लोकांना अडीच लाख दिल्या जातं आणि गावातल्या लोकांना सव्वा लाख का दिल्या जाते कारण तुमच्या आधी पक्षाचा झेंडा जातीचा झेंडा धर्माचा झेंडा आणि राजकारणी लोकांना माहीत आहे का गावातलं राजकारण गटातटात असतं त्याच्यानं कमी जास्त केलं तर हे एवढे बाहेर उतरे आहे का हे समजतच नाही काय आपलं वाईट होऊन राहिलं म्हणून आपण यावर थोडंसं पाटी लावणं सुरू केली पाहिजे प्रहार संघटनेकडून मात्र त्याची एक रोपण प्रत्येक गावात जे बेकार घर आहे ना त्यांना एकतर घर द्या आणि शहराप्रमाणे अडीच लाख द्या अशा पाट्या लावणं पडक्या घरावर आपण सुरुवात करून टाकू आमचं जर मत लागत असेल तर समान न्याय आम्हाला भेटला पाहिजे मला अडीच लाख रुपये महिना भेटते आमदार अधिकारी कर्मचाऱ्याला कर एक लाख रुपये महिना भेटत आणि शेतकऱ्याच्या घरात पाच एकर जरी शेती असली तर दहा हजारसुद्धा महिना भेटत नाही या विरोधात आम्हाला लढावं लागणार जातीसाठी लोक एकत्र येतात पण आता शेतकऱ्यासाठी लोक एकत्र आले पाहिजे हे काही राजकीय भाषण नाही आहे पण हे आमच्या हक्काचं आहे ते सांगितलं पाहिजे तर तुमच्या तुमचीसुद्धा मानसिकता तयार झाली पाहिजे यासाठी मी बोलत होतो मी पहिलेच बोलत नव्हतो पण खेळ पाहता पाहताना एका जणांना तंगडी मारली तर पाठ पकडली आणि हात मारला तर पाय पकडला सरकारचं असंच करावं लागतं इकून तंगडी मारली तर हात पकडलाचा आणि मग जास्तच गेला तर पाठ पकडून पुरा चितपट केलं पाहिजे जे जर आमच्या बाजूचं सरकार नसेल तर कुठलं असू दे आम्ही जरी वाईट वागत असल तर आम्हाला सुद्धा तुम्ही हिसका दाखवला पाहिजे अशा अपेक्षा आप करतो आपण इतक्या चांगल्या स्पर्धा इथं ठेवल्या कबड्डीमध्ये पण भ्रष्टाचार सुरू झाला नॅशनलमध्ये नंबर लावायचा असला तर एक लाख रुपये आणि जिल्ह्याला जर नंबर लावायचा असला तर पन्नास हजार रुपये हे जे हरामी आहे ना हे आणून काढावं लागलं कारण इथं निधळ्या छातीचा गरीब शेतकरी शेतमजुराचा पोरगा जेव्हा मेहनतीनं खेळत आणि तिथं जर कोणी करप्शन करत असाल तर मायची शपथ आम्ही हिचका दाखवल्याशिवाय राहणार नाही कोणी असू देतो कारण आम्ही पाय का बऱ्याच ठिकाणी क्रिकेटमध्ये असंच होत एक पुट्ट खेळतलं चाललं नाही खेळायला तिकडे <laughs> सगळे चाले मोठ्या सिटीतले जात आमच्यात काय धम्य आहे का आमच्यात ताकद आहे सगळं आहे पण हे नाही शिक्षण नाही हे आरोग्य व्यवस्था नाही आणि जाव तर लग्गा नाही हे सुद्धा आपण खपून घेतलं नाही पाहिजे जे जे कोणी असेल त्यावर आपल्याला लक्ष घ्यावं लागेल मला एक तक्रार करणारा दिवसातलाच एक पोरगा आला होता तो नंतर गायब झाला त्याचा शोध मी घेणार आहोत आणि यामधलं करप्शनसुद्धा आपण थांबवण्याचं काम करणार आहोत आपण कबड्डी खेळता जे जे खेळाडू इथं कबड्डी खेळतं त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा कारण हे छटका मारत नाही डायरेक्ट गळीच मारतो छटका मारणारा गेम क्रिकेट आहे आणि इथं डायरेक्ट गळी मारणारा गेम म्हणजे कबड्डी आहे के बाद मी जिंदा होता हा आदमी जे शंकर आले जेवलं नाही ते कबड्डीवाल्याने जमते आणि म्हणून गळी मारता येते आणि जिवंत पण करता येतं असा हा कबड्डी स्पर्धा आहे आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो मी सुद्धा कबड्डी प्लेअर होतोय आणि म्हणूनच राजकारण